आणि आपण आता चाललेलो आहोत Ratangad किल्ल्याकडे. Ratangad किल्ल्याकडे जाताना आपण पेणला आल्यानंतर पुढे पेण ते खोपोली या रस्त्याने पुढे जाऊन वाकरूळ गावाजवळून एक उजव्या हाताला जाणारा रस्ता वळतो, तो हेटवणे डॅमकडे जातो. त्या रस्त्यानेच आपल्याला पुढे रत्नदुर्ग किल्ल्याकडे जायचं आहे. रत्नदुर्ग किल्ला सायमाळ गा-, गावाच्या जवळच आहे, म्हणजे सायमाळ गावाचा बेस्ट विलेज आहे, तिथून आपल्याला चढता येऊ शकतो. तसंच आपल्याला दिवाणमाळवानं देखील चढता येऊ शकतो. आता हा आलेला वाकरूळ फाटा आणि आता आपण इथून जो राईट मारणार आहोत तोच आपल्याला घेऊन जाणार आहे रत्नदुर्ग किल्ल्याकडे. छोटीशी पाटी देखील लावलेली आहे रत्नदुर्गाची तिकडे रत्नदुर्ग किल्ल्याकडे जाण्यासाठी. आणि इथूनच आपण आता निघणार आहोत रत्नदुर्ग. म्हणजे वाकरूळ फाट्यावर आपल्याला राईट घ्यायचं आहे. राईट घेतल्यानंतर पुढंच पुढे शंभर मीटरवर आपण गेल्यानंतर परत आपल्याला दोन रस्ते जाणवतात. त्यातील एक रस्ता हेटवणे डॅम म्हणजे हेटवणे धरण जे आहे तिकडे जातो, किंवा तिकडची जी गाव आहेत पानेड वगैरे त्या साईडला जातो. आणि दुसरा रस्ता जो राईटला जातो खालच्या बाजूने तो धरून आपल्याला रत्नदुर्ग किल्ल्याकडे जायचं आहे. हाच तो रस्ता, त्याच्यावर राईट मारलेला आहे आणि आपण आता निघालेलो आहोत रत्नदुर्ग किल्ल्याकडे. ट्रेडमार्क म्हणजे हा समोर दिसणारा समोर दिसणारा ब्रिज, ब्रिज नसून कॅनल आहे. कॅनलचं पाणी त्यातून जात असतं. त्याच्या खालून आपल्याला आता पुढे निघायचं आहे. समोर तुम्हाला दिसत असेल, धुकाचं असल्यामुळे नसेल सुद्धा दिसेल. हा दिसत आहे हा हेटवणे डॅम, नवी मुंबई शहरात पाणी पुरवठा करणारा. आणि आता या ब्रिजकडून आपण निघालो थेट रत्नदुर्ग किल्ल्याकडे.
पकड. आपल्याला राईटचा रस्ता ठेवायचा, लेफ्टला जायचं नाही. Okay, right is always right. बघा आता मध्ये पकड ठेवलं. शक्यतो राईटचा वापर करा. अजून तरी आम्हाला लेफ्ट कुठे लागलेलाच नाहीये, आम्ही सरळ राईट राईटनीच चाललेलो आहोत. आता हे आपल्याला येईल पहिले वरवणे गाव. आपल्या वरवण्यात जायचं नाही, वरवण्यात सुद्धा सरळ जातो आपल्याला, परत राईट राईटला जायचं आहे. आधुनिक आमचा आता कंटाळलेला दिसत आहे. सकाळच्या वेळ आहेत, लोक बैठकीला चाललेली असतील बहुतेक. पोरं पोरं आम्ही जाणार. आणि आता आलाय हा समोर वरवणे गाव आणि आपल्याला कुठं जायचं आहे? राईट, आपल्याला जायचं आहे किल्ले रत्नगडवर. मारला आपण राईट, मारला राईट. आणि हा तुम्हाला एक सर्वात मोठा चढ लागेल इथे मग आल्यावर. सोड आता,
नमस्कार माझ्या नमस्कार भटकंती महाराष्ट्रावरती आपलं आपल्या स्वागत आहे आणि आपण रत रत्नदुर्ग रत्नदुर्ग ह्या किल्ल्यावरती आलेलो आहोत आणि आपण आता जाणार आहोत रत्नदुर्गवरती.
चला.
तिथं पुढे जाऊ आपल्याला एक देऊळ भेटतं तो.
रत्नदुर्ग किल्ला पेणच्या जवळच आहे. आपण रत्नदुर्ग किल्ल्यावर येण्यासाठी पहिले जवळच असलेलं सायमाळ गाव, म्हणजे जो आपण बोलतो की बेस विलेज, बेस विलेज हे सायमाळच आपल्याला पडतं. तिथून आल्यानंतर पुढे थोडा कच्चा रस्ता पकडत आपण आलो की एक साईन बोर्डद्वारे आपण वरती निघतो. समोरच आपल्याला वेताळेश्वराचं मंदिर लागेल पहिले. त्या वेताळेश्वराच्या मंदिरापासून आपल्याला मग पुढे रत्नदुर्ग किल्ल्याकडे जायचं आहे. चढाई काय तेवढी अवघड नाही आहे, सोप्या श्रेणीतलाच ट्रेक आहे हा. पण एक छोटासा किल्ला आहे, गडी म्हणता येईल एक प्रकारची. याचा इतिहास मी तुम्हाला नंतर सांगेनच. आज आमच्यासोबत आलेला चा बाळ मावळा अद्विक आणि मी. आणि हेच ते रत् रत्नदुर्ग किल्ल्यावर काळ भैरवाचं मंदिर. ठीक आहे, आज तर तुम्हाला दाखवते काळ भैरवाचं मंदिर. काळ भैरव एक भगवान शंकराचंच एक रूप असतं. अद्विक इकडे.
रत्नदुर्ग हे रत्नदुर्गचा किल्ला आपल्याला एकीकडनं दरी एकीकडनं डोंगर असं नेऊन जाणार आहे.
तुम्ही बघू शकत असाल, पूर्ण एक साईडला दरी आहे आणि त्याच एक साईडने वर जावं लागेल आपल्याला. चढण्यासाठी थोडा सोपा आहे, पण थोडं जपून जर आपण गेलो तर काही हरकत नाही आहे. जसं की आमचा आद्विक आता चढत आहे.
रत्नदुर्ग किल्ला चुकायला नको म्हणून हे पट्टे दिसत, हे पट्टे जिथं जायचं आहे तिथं जायचं आहे आणि चुकायला नको म्हणून हे पट्टे लावले आहेत.
ओके,
किल्ला चढून किल्ला चढून आल्यानंतर पहिल्या टप्प्यावर आपल्याला एक माचीसारखी जागा भेटते, म्हणजे इथूनच शत्रूंवरती लक्ष ठेव ठेवायचं येतं. आणि आता आपण चाललो आहोत आणि आता आपण चाललो आहोत तिकडं
बाले किल्ल्याकडे ही जागा तुम्ही बघू शकता.
बाल किल्ल्याकडे.
या जागेवर म्हणजे त्यावेळी कदाचित शत्रूंवर लक्ष ठेवण्यासाठी किंवा चौकी पहारे जरी म्हटलं तरी हरकत नाही. गोल खांब खांब रोवण्यासाठी दोन दगडं दिसत आहेत. बाकीची मातीच्या ढगाऱ्याखाली शक्यतो गेले असावीत, परंतु या किल्ल्याचा उपयोग देखील हा व्यापारी मार्गाने लक्ष ठेवावा यासाठीच बांधण्यात जातात. आकाराने काही छोटासाच किल्ला आहे, फार असा काही मोठा किल्ला नाही आहे. परंतु बोरघाटातून पेण मार्गे जो धरमतर किंवा अंतोरे बंदराकडे जो व्यापार चालायचा त्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला गेलेला असावा. फार थोडेच सैनिक त्यावर असावेत. प्रदेश तुम्ही बघू शकता खाली एका दृष्टिक्षेपात किती दिसू शकते तो आपल्याला. इथूनच नीट बघितलं
तर आपण निघूया आता बाले किल्ल्याकडे.
किल्ल्याला तटबंदी वगैरे काही शिल्लक राहिलेली नाही आहे, पण सह्याद्री प्रतिष्ठान गड किल्ले संवर्धनाच्या माध्यमातून जे कार्य करत आहे त्यातूनच या पायऱ्या वगैरे मातीतच त्यांनी कोरलेल्या आहेत. मधीचे कार्यक्रम घेण्यात आला होता सहा जूनला. तिथे देव वरती किल्ल्याच्या बाले किल्ल्यावरती मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. तर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देखील तिथे स्थापन करण्यात आली होती. आज हे गड किल्ल्यांचे वैभव आहे. हे यासारखेच काही दुर्गवीर संस्था आहेत ज्या संवर्धन करतात, त्यांच्या माध्यमातून काहीशा अंशामध्ये किल्ले शाबूत राहिलेले आहेत. रत्नदुर्ग किल्ला देखील त्याच प्रकारात असून काळाच्या पडद्याआड जाणारा किल्ला अशा संवादाच्या माध्यमातून आता उघडकीस आलेला आहे. किल्ल्याची तटबंदी वगैरे सगळी ढासळलेली आहे, परंतु आपल्याला
इथं इथं आपल्याला तळे भेटतात.
नंतर आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसतं रत्नदुर्ग किल्ल्यावर. म्हणजे आपण गावापासून जवळजवळ कितीतरी उंचावर आहोत, तरी देखील एवढ्या उंचावर देखील आपल्याला पाण्याचं टाकं बघायला मिळत आहे. एवढ्या उंचावर पाणी लागणं, आणि आत्ता आपण आलो तो दिवस आज होळीचा आहे, म्हणजे फाल्गुन, आत्ता गरमीला सुरुवात होणार आहे, तर देखील पाणी बरंच अंशी त्याच्यामध्ये शिल्लक आहे. पकड, तुम्हाला मी दाखवतो. पाणी पिण्यायोग्य तर वाटत नाही आहे, पण बऱ्या अंशी स्वच्छ देखील आहे, एवढंसुद्धा काही खराब नाही आहे. पाळापाचोळा पडल्यामुळे वरती तवंग आलेला आहे. आता हे टाकं किती खोल आहे.
हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय शिवराय मित्रांनो, आता आपण पेणजवळ असलेल्या रत्नदुर्ग किल्ल्यावर आहोत आणि या किल्ल्याचा वापर छोटा आखानी असल्यामुळे शक्यतो त्यावेळी लक्ष ठेवणे, देखरेख करणे, आपल्या प्रदेशावर नियंत्रण ठेवणे, सारा वसुली यासाठी केला जात असावा. या किल्ल्यावर आपल्याला बराचसा प्रदेश देखील दिसतो, तो मी आता तुम्हाला दाखवणार आहे. अंधुक थोडासा प्रकाश असल्यामुळे काही किल्ले किंवा काही प्रदेश आपल्याला इथनं दिसत असेल तर तो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी आता हे समोर जे दिसतंय हे सायमाळ गाव आहे, जो बेस विलेज आपण बोलतो, त्या बेस विलेजमधून आपण आता आलेलो त्या रोडनी खाली. आणि पुढे जर तुम्ही आता इथं दिसत असेल तुम्हाला तर समोर दिसतो माणिकगड आहे, माणिकगड. त्याच्या ह्या बाजूला इकडे आपला नेहमीचा सांकशीचा किल्ला आहे आणि त्याच्या सरळ तिकडे समोर गेल्यात प्रकाश अंधुक असल्यामुळे दिसत नाही आहे, नाही तर कर्नाळा किल्लासुद्धा इथून दिसण्यात येतो. तसेच ह्या डोंगराच्या पलीकडे मिरगड म्हणजे सोनगिरीचा किल्ला जो पेणमध्ये येतो तो देखील आहे. या किल्ल्यावरून परत पुढे माथेरानसारखा प्रदेशसुद्धा इथून दिसतो, पण आता तो ना धुक्यांमुळे दिसत नाही आहे. तसेच या बाजूला जर तुम्ही बघितलात जर जे आपले लोणावळ्याकडील काही किल्ले आणि मार्ग आहेत व्यापारी ते सुद्धा दिसतात. समोर तुम्हाला आता आपलं रेग्युलेशन कमी असल्यामुळे समोर तुम्हाला जर दिसत असेल तर इथून आपल्याला डुकनूस सुद्धा दिसत आहे, म्हणजे नागफणी कुरवंडे घाट जो दिसत आहे व्यापारी मार्ग, जिथे शाहिस्ते खानाचा पराभव करण्यात आला जातो, त्याच्या मागच्या बाजूला आहे तो घनगडसारखा किल्ला आहे. या बाजूला सुधागड आणि सरसगड हे किल्ले आहेत. तर ह्या बाजूला तुम्हाला सरळ सपाटीसारखा दिसणारा कोरीगडसुद्धा दिसत आहे, कोरीगड दिसत आहे. इकडे मधीच आपल्याला दिसण्यात येतो तो आपला घनगडसारखा किल्लासुद्धा दिसण्यात येत आहे. म्हणजे या किल्ल्याचं महत्त्व तुम्हाला समजण्यात येऊ शकेल. एका किल्ल्यावरून दुसऱ्या किल्ल्यावरून किल्ल्यावर जे संदेश भेजण्यात यायचे म्हणजे ध्वनिदर्शक असायचे किंवा आग लावणे, जे दिसण्यात येतील तिकडे काहीतरी झालं आहे की इकडे काहीतरी करायचं आहे, यासाठी अशा प्रकारच्या किल्ल्याची किंवा डोंगराची निवड केली जात असायची. जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही दोघंच आलोत भटकंतीला. तिसरा जो आपला पार्टनर आहे लाडसाहेब जय लाड, ते त्यांच्या मामाच्या गावाला गेलेले आहेत. होळी आहे ना आज, होळीसाठी गेलेले आहेत. तर आज आपण Ratangad किल्ल्यावर आलो. Ratangad किल्ल्याचा तसा इतिहास फारसा तर नाही आहे, पण जो काय इतिहास उल्लेखनीय आहे की जो मला माहिती आहे, माझ्या माहितीनुसार मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या किल्ल्याचा उपयोग गडी किंवा आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा. जो बोरघाटातून व्यापारी मार्ग होता जो पेणकडे यायचा, धरमतरचा क बंदरात किंवा अंतोरे बंदरात, त्यावेळी अंतोरे बंदर हे फेमस होतं, त्या अंतोरे बंदरात व्यापार चालतात, त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी चारा वसुलीसाठी याचा वापर केला जायचा.
सोळाशे बासष्टमध्ये ज्यावेळी शाहिस्तेखान पुण्यामध्ये आला होता त्यावेळी त्याचा एक सरदार, शाहिस्ते खानाचा सरदार कारतलब खानाच्या आधी या भागात उतरला होता. तो मिऱ्या डोंगरावर छावणी टाकून राहिला होता, जेणेकरून त्याला पुढचा मार्ग सोयस्कर सोयीस्कर काढता येईल, कारण उत्तर कोकण त्याला काबीज करत होता शाहिस्ते खानाला. त्यानंतर ज्यावेळी उंबरखिंडीमध्ये कारतलब खानाचा पराभव झाला सोळाशे बासष्टमध्ये, त्याच्यात पुढच्या दहा दिवसात शिवाजी महाराजांचा आपला मावळा कावजी कोंडाळकर यांनी या भागावर हल्ला चढून मिऱ्या डोंगरावर असलेली नामदार खा खानाची जी छावणी होती ती उद्ध्वस्त करून ती लुटली. तसेच त्याचसोबत रत्नदुर्ग किल्ला हा बालकी सरदाराच्या ताब्यात त्यावेळी होता, महाराजांच्या ताब्यात त्यावेळी तो नव्हता. त्यावेळी कावजी कोंडाळकरने बालकी सरदारच्या तावडीतून हा किल्लासुद्धा स्वराज्यात सामील केला होता. या किल्ल्याचा एवढा इतिहास मला तरी माहिती आहे, अजून काही इतिहास असला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. किल्ल्याची भटकंती आता झालेलीच आहे जवळजवळ. किल्ला छोटासाच आहे, आपण बाले किल्ल्यावरच आहोत. किल्ल्याचे फार थोडेसे अवशेष शिल्लक आहेत, तरी देखील सह्याद्री प्रतिष्ठानने येथे केलेल्या कामकाजामुळे किल्ल्याचं स्वरूप थोडं का होईना बघण्यासारखं आहे, राहण्यासाठी आहे. आता ह्या गरमीच्या वेळीसुद्धा सकाळचे मला वाटतं दहा वाजायला आले असतील, दहा वाजल्यापासून आम्ही येतो आहोत, अजून गरमी तेवढी जाणवत नाही आहे. पावसाळ्यात किंवा हिवाळ्याच्या काळात ह्या भागात एक वातावरण छान असतं, तुम्ही नक्की भेट देऊ शकता. पण जर तुम्ही ट्रेकर असाल तर सगळ्या ऋतूमध्ये ट्रेक करायला शिका, आनंद तेवढाच मिळतो, सुखही तेवढंच मिळतं. अशा तऱ्हेने आपण या ब्लॉगची आता समाप्ती करूया. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आमच्या छोट्याशा आद्विकच्या हट्टापायी हा चॅनल चालू केलेला आहे. यातून काय आपल्याला कुठे पुढे जायचं नाही आहे, पण जेणेकरून जे काय अपरिचित किल्ले आहेत ते किल्ले समाजासमोर यावेत किंवा दुर्गप्रेमींसमोर यावेत आणि ते अजून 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 प्रकाशात येऊन त्यांचं दुर्गसंवर्धन व्हावं या दृष्टीने आपण हा छोटासा प्रयत्न करत आहोत. रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशीच आपण ट्रेक करत असतो, जशी वेळ मिळेल तशी त्यामाने आपण टाकत असतो, जेणेकरून आपलं व्ह्यूज वगैरे किंवा काय पैसे अर्निंग करावे हा त्यामागचा उद्देश नाही आहे. पण एक लाईक आणि कमेंट केल्यानंतर जास्तीत जास्त शेअर होतं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते माहिती पोहोचते, म्हणून तुम्ही ते लाईक आणि शेअर करा. तर तुमच्या आता रजा घेतो. जय शिवराय. भेटू आपण नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्या आद्विक आणि जेराडसोबत. धन्यवाद. जय शिवराय. करतो पण जय शिवराय.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
महादेव महादेव जय.